नमस्कार, मी अश्विनी सातवडोके. Aas-Pass तुम्हा सर्वांचं स्वागत. नेहमी आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असणाऱ्या कालीचरण महाराजानं मराठा आंदोलक मनोज जरांगेंबद्दल एक वादग्रस्त विधान केले. त्याच्या या विधानाचा सोशल मीडियामधून चांगलाच खरपूस समाचार घेतला जातोय. या व्हिडिओमध्ये कालीचरण महाराज मनोज जरांगेबद्दल काय म्हणालेत हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याचबरोबर हा कालीचरण महाराज नेमका कोण आहे हेही जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्याविषयी कालीचरण महाराजानं काय विधान केलंय, काय मुक्ताफळं उधळली ते पाहूयात. काय म्हणतोय कालीचरण महाराज?
रस्ते फार खराब आहेत, अमुक तमुक फलाना ढेकलाना, विकास भंपक गोष्ट, भंपक एक नंबरच्या फालतू गोष्टीकडे लक्ष देते हिंदू. पण सडक्या जातीवादाचे शेण खाते. मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी दलित आहे, मी बनिया आहे, वैश्य आहे, आणि तेवीसशे अठ्याहत्तर जाती. आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं, अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का, हे चौथीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बोळख्याला केसाची असते की नाही? तसं मला टेन्शन यायचं की येईना आता जाव कुठं, येणार सारे येईलच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढव्याले. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा, जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की अ, आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा.
मनोज जरांगे यांच्याविषयी वादग्रस्त विधान करून हे महाराज काही शांत बसलेले नाहीत, ते पुढे आणखीन मुक्ताफळं उधळतायत. ही मुक्ताफळं नेमकी कोणती हेही जाणून घेऊयात.
हिंदू राष्ट्र पाहिजे का, संपूर्ण गोवंश हत्याबंदीचा केंद्रीय कानून पाहिजे का, लव जेहाद विरोधी कानून पाहिजे का, लँड जेहाद विरोधी कानून पाहिजे का, C A U C C N R C लागू झालं पाहिजे का, सात करोड जे रोहिंग्या मुसलमान देशात घुसलेले आहेत त्याला बाहेरून बाहेर फेकलं पाहिजे का? तर हे सगळे कायदे कानून कोण बनवीन? राजा.
मग असा राजा तुम्ही सत्तेत कसा बसवसान? स्वतः हिंदू वोट करून. हिंदू लोक वोटिंग करतील तेव्हा कट्टर हिंदूवादी राजा बसीन की नाही? हिंदुत्वासाठी जर वोट करसाल तर तुम्ही जर डाळ तांदळासाठी आणि टमाट्याचे भाव कमी करायसाठी आणि तिकीट कमी करायसाठी आणि काय पेट्रोलसाठी जर वोट करत असाल तर तसे शमळे सुमळेच राजा बसणार आहे, तुम्हाला चॉकलेट देणार आहे.
ऐकलत काय म्हणतात कालीचरण महाराज? आता हे महाराज नेमके कोण आहेत, कुठून येतात हेही जाणून घेऊयात. कालीचरण महाराजाचं मूळ नाव आहे अभिजित धनंजय सराग. अकोल्यातील जुने शहर भागातील शिवाजीनगर परिसरातल्या भावसार पंच या बंगल्याजवळ हे राहतात. आठव्या वर्गापर्यंत यांचं शिक्षण झालंय. अध्यात्माकडे असलेल्या ओढ्यामुळे यांनी शिक्षण सोडलं. हरिद्वारला जाऊन दीक्षा घेतली. काली भक्त म्हणून कालीचरण महाराज हे नाव धारण केलं. दोन एक वर्षापूर्वी शिवतांडव स्तोत्र या व्हिडिओमुळे देशभरामध्ये कालीचरण महाराज लोकप्रिय झाले. महाराज कट्टर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ता आहेत. दोन हजार सतरा मध्ये अकोला महापालिकेची निवडणूकही या महाराजांनी लढवली होती, पण त्यात त्यांना पराभव पत्करावा लागला. या महाराजांना बॉडी बिल्डिंग आणि जिम बद्दल प्रचंड क्रेज आहे. कालीचरण महाराज नेमका कोण हे थोडक्यात समजलं. आता या महाराजानं आतापर्यंत काय काय मुक्ताफळं उधळलीत यावर एक नजर टाकूयात. छत्तीसगडच्या राजधानीत भरलेल्या धर्मसंसदेत महात्मा गांधींबाबत वादग्रस्त विधान करताना कालीचरण महाराजानं गांधीजींचा मारेकरी नथुराम गोडसेला वंदन केलं होतं आणि त्यावेळी उपस्थितांनी टाळ्याही वाजवल्या होत्या. महात्मा गांधी यांच्याबाबत अपशब्द काढणाऱ्या कालीचरण महाराजांच्या विरोधात रायपूर महापालिकेचे सभापती आणि काँग्रेसचे नेते प्रमोद दुबे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हाही दाखल केला होता. विशेष म्हणजे प्रमोद दुबे हे या धर्मसंसदेचे आयोजन करणाऱ्यांपैकीच एक होते. कोरोनाच्या जागतिक महामारीमध्ये जागतिक आरोग्य संस्था डब्ल्यू एच ओ ही बनावट संस्था आहे आणि या संस्थेतील कर्मचारी, डॉक्टर, वैज्ञानिक सगळे आमच्या दृष्टिकोनातून बनावट आहेत असंही हे कालीचरण महाराज म्हणाले होते. लशीच्या कंपन्यांसोबत त्यांचं संगनमत आहे. ठराविक लस विकली जावी म्हणून मोठ्या प्रमाणात भीती पसरवण्याचं काम करण्यात आलं असं सांगत लोकांना मारून त्यांचे मृतदेह कुटुंबियांना दिले नाहीत, त्यामुळं त्यांची किडनी किंवा डोळे असे अवयव काढलेले असू शकतात अशी शंकाही या महाराजांना उपस्थित केली होती. पण हे आरोप करताना त्याबद्दलचा एकही पुरावा या महाराजांना देता आला नाही. पुढं दोन हजार बावीस मध्ये सोलापूरला या महाराजांनी आणखीन एक मुक्ताफळ उधळलं, ते म्हणजे राज ठाकरे हे एकटेच मर्द आहेत आणि बाकी सगळे नामर्द आहेत.
मे दोन हजार बावीस मध्येच अलीगड संत संगम मध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये ते म्हणतात, हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी सर्व हिंदूंनी एक व्हायला हवं, धर्माच्या आधारे मत द्यायला पाहिजे, हिंदूंनाच मतदान द्या, भारतात केवळ सनातन धर्म आहे, इस्लाम ख्रिश्चन हे धर्मच नाहीत, झालं तर इथले मुसलमान पाकिस्तानला साथ देतील. पुढे डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये अमरावती येथील धर्मसभेत हे महाराज म्हणतात, आपले हिंदू देव देवता हिंसक असल्यामुळेच आपण त्यांची पूजा करतोय, तर हिंदू धर्मातील देवी देवतांनी आपल्यासाठी मारामाऱ्या केल्या नसत्या तर आपण त्यांना पूजलं असतं का? त्यामुळंच धर्मासाठी आणि देशासाठी खून करणं वाईट नाही. डिसेंबर दोन हजार बावीसच्याच अहमदनगरमधील हिंदू जनाक्रोश मोर्चामध्ये असंच आणखीन एक वादग्रस्त विधान या महाराजांनी केलं. देशात रोज चाळीस हजार लव जिहादची प्रकरणं होतात, त्यासाठी वशीकरण, जादूटोणा यांचा वापर केला जातो. आता याच्यावर उपाय काय, तर त्यासाठी डुकराचा दात रात्रभर पाण्यात ठेवा आणि सकाळी ते पाणी मुलीला प्यायला द्या, मग बघा डोकं ठिकाण्यावर येईल, सर्व भूत प्रेत मंत्र सगळं काही बाहेर येईल. या स्वयंघोषित महाराजांच्या अशा उथळ वक्तव्याची यादी काढायची म्हटलं तर मारुतीच्या शेपटीपेक्षाही मोठी होईल असं म्हटलेलं अजिबात वावगं ठरणार नाहीये. पण आता आपण ठरवायचंय, या प्रकारची मुक्ताफळं उधळणाऱ्या महाराजांच्या नादी लागायचं का तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राप्रमाणे. बोलावे मोजके, नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणतेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. याप्रमाणे वागायचं की कालीचरण महाराजाचा उदो उदो करायचा. निर्णय ज्याचा त्याचा, ज्यानं त्यानं आपल्या सत्सग विवेकबुद्धीनं सारासार विचार करून घ्यायचा आहे. धन्यवाद.